हो आहे आतमध्ये सर.
ते कुठून नेलं होतं?
हे इथं ह्या खांबाला बांधलेलं होतं.
एक मिनिट एक मिनिट इकडे इकडे.
हे बघा, ह्या खांबाला बांधलेलं होतं आणि इथं त्यांनी त्याचा गळा पकडला.
तीनच दिवस झाले ना?
तीन चा आजचा चौथा दिवस आहे या घटनेला. इथं पकडलं त्यांनी आणि इथून ते तिथपर्यंत त्याला होलपटत येऊन गेला. आम्ही आरडाओरडा केला, तिथं त्या वासराला सोडलं आणि तो पळून गेला.
हा बिबट्या आणि तो एकच होता?
वेगळा आहे सर. हा जो होता हा तांबूस कलरचा मोठा आहे आणि आज जो होता ते दोन आहेत, काळपट कलरचे आहेत दोन्ही पण. म्हणजे ह्या प्रकारातले बिबटे वेगळे आहेत ना आजच्या प्र-
मग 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 त्या बिब- त्या अं, याचं वासराचा कसं जीव वाचवला?
सर आम्ही आरडाओरडा केल्यावर तो सोडून गेला, वासराला सोडून पळाला. हे बघा, हे ते वासरू आहे, त्याच्या गळ्याला बाईट केलेला आहे.
तीनच दिवस झाले ना?
हो, तीनच दिवस झाले. तिथं गुंडाळ. हे बघा सर, इथं बाईट केलेला आहे. हे बघा, इथे एक बाईट आहे. हे बघा, हा एक बाईट आहे ना. हे बघा, खालून कशाला एक बाईट आहे. इथं दात घुसलेला आहे त्याचा खालून. आम्ही आरडाओरडा केल्यानंतर सोडून पळाला तो वाघ, त्या कुत्र्याच्या पिंजऱ्यांपर्यंत गेला काय आणि तिथं वासरू सोडलं आणि निघून गेला. वनाधिकारी सांगतायत की तुम्ही कुत्रे पाळू नका. मग मी त्यांना म्हणलं, कुत्रे पाळू नका, माझं घर एकांटी, हे वन्य प्राणी आहेत, चोरांची भीती आहे, कुत्रे पाळू नका, शेळी मेंढी पाळू नका, त्याच्या आवाजाने बिबट येऊ शकतो. मग आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं कसं? शेळी पाळायची नाही, दुग्ध व्यवसाय करायचा नाही, घराच्या राखणासाठी कुत्रे पाळायचे नाही, शेती सोडून द्यायची.
शेती आता सोडून द्यायची वेळ आली ना.
तुम्ही माझ्या शेतामध्ये चे- आता जर तुम्ही माझ्याबरोबर आले ना सर, तुम्हाला कुठं तरी एक तरी बिबट्या दिसेल. इतकी भयंकर परिस्थिती आहे आजची. आणि या परिस्थितीचं गांभीर्य सर तुमच्या ती शूटिंग पाहून लक्षातच आलं असेल. एवढी माझी मुलं ओरडत होती, तिथून त्यांनी तीन वेळा दरवाजाला धडका दिल्यात.
खूप भीती आहे आता मनात.
भीती खूप भीती म्हणजे मुलांना कोंडवाड्यासारखं कोंडून ठेवतोय. माझी मुलं बाळू, माझी बायको, आम्ही सगळ्यांना असं आतमध्ये कोंडून ठेवतोय सर. आम्ही बाहेर येत नाही. त्या मुलाला शाळेत सोडायला जायचं सुद्धा जीवावर येते. आमच्या रोडनी गेलं ना, इतकी झाडी वाढलेली आहे रोड, भीती वाटते, ते पटकन अटॅक करू शकतं. आणि जर असं आधी आम्ही खांबळ्यावर समजा बल्ब वगैरे जर लावले तर एम एस सी बीचे लोक म्हणतायत हे बेपर्वा नाही, तुम्ही असं लावू शकत नाही. म्हणलं आम्ही बिबट प्रवण क्षेत्रामध्ये राहतो. ते म्हणे परमिशन दाखवा आम्हाला, कुणी तुम्हाला लावायला सांगितले. मग आम्ही एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना काय उत्तरं द्यायची? आम्हाला सांगतात हे बेकायदेशीर आहे, असं लावायचं नाही, तुमच्यावर गुन्हे दाखल होऊ शकतात. मग आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आजचा हा प्रकार खूप गंभीर होता. उद्या अनावधानाने माझ्या एखाद्या लेकराला काही झालं असतं तर मी काय पाहिलं असतं?
पप्पा पप्पा ओरडत होती म्हणून.
पप्पा पप्पा ओरडतो. मी पिंपळवंडी गावामध्ये आज दसऱ्याचा सण आहे, पुरणपोळीचा नैवेद्य ठेवायला देवीला गेलो होतो मी. आणि मुलं मग त्या दिवशी पण मुलं इतकी सर घाबरली होती. त्या दिवशी पण आरडाओरडा केला, तो डायरेक्ट असं भक्ष्य सोडतो आणि आपल्यावर अटॅक करायला धावून येतो. माझी मुलं मला पप्पा तुम्ही कुठं जाऊ नका, घरात थांबा. माझा मुलगा अकरावीला पिंपळवंडी गावामध्ये शाळेला आहे, तो पण आज म्हणला पप्पा आजपासून मी कॉलेजला जाणार नाही. मग माझ्या मुलांनी शिकायचं कसं? माझ्या नाही, प्रत्येक शेतकऱ्याची ही व्यथा आहे. जी अशी एकांटी शेतामध्ये राहते अशी प्रत्येक शेतकरी त्यांनी त्यांच्या मुलांनी शिक्षण कशी घ्यायची, पशुधन पाळायचं आहे का नाही, किंवा काय कशा गोष्टी करायच्या.